कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. पेणमध्ये घडली हिट अँड रनची धक्कादायक घटना. डंपरची दुचाकीला जोरदार धडक, दुचाकी स्वाराचे पाय झाले निकामी, चालक घटनास्थळावरून फरार. रायगडमध्ये बनावट नोटांचे रॅकेट उघड, रायगड पोलिसांनी केली मोठी कारवाई. तीन आरोपींना अटक, तीन लाख ऐंशी हजारांच्या खोट्या नोटा जप्त. माणगावात वीस गीर गायींची अवैध वाहतूक, पत्रकाराच्या सतर्कतेमुळे पोलिसांची कारवाई. विनापरवाना वाहतूक, पाच टेम्पो जप्त. आणि प्रतापगडावरती नवरात्रोत्सवाची जोरदार तयारी, भवानी मातेच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने घटस्थापनेची अनोखी परंपरा. आता पाहूया सविस्तर वृत्त. पेण तालुक्यातील तांबडी येथे एका भीषण अपघाताने खळबळ उडवून दिलेली आहे. तांबडी आदिवासीवाडी येथील नाम्या निरगुडा या दुचाकी स्वाराला गौण खनिज वाहून नेणाऱ्या डंपरने धडक दिली आहे. या अपघातात नाम्या गंभीर जखमी झाले असून त्यांचा एक पाय निकामी झाल्याची हृदयद्रावक घटना घडलेली आहे. गेल्या मंगळवारी सायंकाळी चारच्या सुमारास हा अपघात घडला. तांबडीजवळील दगड खाणीतून गौण खनिज भरून पेणकडे जाणाऱ्या डंपर क्रमांक एम एच शून्य सहा बी डब्ल्यू पंच्याहत्तर पंचावन्नने पेणकडून तांबडीकडे जाणाऱ्या नाम्या निरगुडा यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की नाम्या रस्त्यावर कोसळले आणि त्यांना मोठ्या प्रमाणात गंभीर दुखापत झाली. या हृदयद्रावक अपघातानंतर दुर्दैवाने डंपर चालकाने घटनास्थळावरून पलायन केले. जखमी नाम्या निरगुडा यांना तातडीने पेण येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुखापत गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी म्हात्रे खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. तिथे डॉक्टरांना त्यांचा एक पाय कापून टाकावा लागला. पेण पोलिसांनी डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून सध्या त्याचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील गौण खनिज वाहतुकीच्या सुरक्षिततेवरती आणि नियमांवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. देशात खोट्या नोटांचा सुळसुळाट वाढल्याने सर्वसामान्यांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवरती रायगड पोलिसांनी बनावट नोटांच्या एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करत धडाकेबाज कारवाई केली आहे. म्हसळा, माणगाव, श्रीवर्धन आणि गोरेगाव परिसरात सक्रिय असलेल्या खोट्या नोटा विकणाऱ्या तीन जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे.
सुनील मोरे, मुफसीर उर्फ मनी खानदेशी आणि मेहबूब उलडे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. गोरेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत टेंपाळे गावातील आरोपी मुफसीर उर्फ मुनी अब्दुल रशीद खानदेशी याच्या घरातून खोट्या नोटांचा मोठा साठा जप्त करण्यात आलेला आहे. हे आरोपी पन्नास हजार खऱ्या नोटांच्या बदल्यात तब्बल दोन लाखांच्या बनावट नोटा देत होते, अशी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखा अलिबाग आणि गोरेगाव पोलिसांनी सापळा रचून या तिघांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. त्यांच्याकडून एकूण तीन लाख ऐंशी हजार रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. या प्रकरणी पोलीस सखोल तपास करत आहेत. या कारवाईमुळे बनावट नोटांचा व्यवहार करणाऱ्यांना मोठा धक्का बसलेला आहे. पोलिसांकडून पुढील कारवाई सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये गीर गायींच्या अवैध वाहतुकीचा पर्दाफाश झालेला आहे. बुधवारी रात्री दत्तनगर परिसरात पत्रकाराच्या सतर्कतेमुळे पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. सुमारे नऊ वाजता माझे कोकणचे पत्रकार प्रमोद जाधव यांना पाच छोट्या टेम्पोमधून संशयास्पदरित्या गीर गायींची वाहतूक होताना दिसली. त्यांनी तत्काळ माणगाव पोलिसांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास केला असता तब्बल वीस गीर गायींची विनापरवाना वाहतूक सुरू असल्याचे उघड झालेले आहे. विशेष म्हणजे ज्या गोशाळेत या गायी नेण्यात येत असल्याची माहिती सांगितली होती ती मंडणगड तालुक्यात अस्तित्वातच नाही. त्यामुळे ही गीर गायींची तस्करी असल्याचा संशय बळावला. तहानलेल्या आणि भुकेलेल्या अवस्थेतील या गायींची दयनीय अवस्था पाहून पोलिसांनी तातडीने समाजसेवक सुरेश जैन आणि राजेंद्र जैन यांच्या मदतीने त्यांना जवळच्या गोशाळेमध्ये सुरक्षित हलवले. यावेळी भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, ॲडव्होकेट अनिकेत ठाकूर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रकरणी शेखर कासारे आणि पाच टेम्पो चालकांविरोधात विनापरवाना वाहतुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पाच टेम्पो जप्त करण्यात आलेले आहेत. माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. किल्ले प्रतापगडावरती सध्या शारदीय नवरात्रोत्सवाची धूम सुरू आहे. भवानी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्रभरातून लाखो भाविक आणि शिवभक्त मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. प्रतापगडावरील भवानी मातेच्या मंदिरात घटस्थापनेचे एक आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक घट तर छत्रपती राजाराम महाराजांच्या नावाने दुसरा घट बसवला जातो. अनेक वर्षापासूनची ही अनोखी आणि पवित्र परंपरा आजही मोठ्या श्रद्धेने पाळली जाते. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने गडावर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या उत्सवाचा मुख्य आकर्षक बिंदू म्हणजे येत्या सत्तावीस सप्टेंबर रोजी साजरा होणारा भव्य मशाल महोत्सव. या दिवशी तीनशे सहासष्ट मशालींनी संपूर्ण प्रतापगड उजळून निघणार आहे. हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी हजारो भाविक गडावरती उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी आप्पा उतेकर, किल्ले प्रतापगड.
प्रतापगड प्रतापगडावर मोठ्या उत्साहात नवरात्र चालू आहे सध्या. आपण पहिल्या माळेला जे आहे तो सकाळी पोलीस प्रशासन महाबळेश्वर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून करून इथल्या नवरात्राला सुरुवात होते. नंतर चौ चौथ्या दिवशी इथे गोंधळ असतो, महागोंधळ, महाप्रसाद असतो त्या दिवशी. पाचव्या दिवशी पालखी असते, ती मंदिरापासून ते पुतळ्यापर्यंत जाते. सहाव्या दिवशी इथे मशाल महोत्सव मोठ्या प्रमाणात असतो. महाराष्ट्रातून, पूर्ण महाराष्ट्रातून इथे भक्त म्हणा, शिवभक्त सगळे येत असतात. आणि आपण शिवकाळात जगायचं असेल तर मशाल महोत्सवला प्रतापगडाला यायलाच हवं. त्यानंतर दसऱ्या दिवशी पालखी असते, नवचंडीला नवचंडीचा होम असतो. हे सगळे कार्यक्रम माननीय उदयनराजे भोसले आमचे राजे खासदार यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे कार्यक्रम होत असतात. आणि मशाल महोत्सवाचं म्हटलं तर आठ दहा दिवस अगोदर तयारी केली जाते. आज पण तयारी चालू आहे मशाल महोत्सवाची. येत्या सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस शनिवार या दिवशी मशाल महोत्सव आहे. तर त्या दिवशी आपण महाप्रसाद, पाण्याची व्यवस्था असते आणि इथले स्थानिक प्रशासन जे आहे, फॉरेस्ट म्हणा, आमचे पोलीस प्रशासन म्हणा, सगळेच प्रशासन आम्हाला खूप मदत करत असतात. आणि हा मोठ्या उत्साहात श मशाल महोत्सवाचा जो कार्यक्रम आहे हा दरवर्षी होत असतो. यंदा तीनशे सहासष्टावं वर्ष आहे की भवानी देवीला स्थापना होऊन दोन हजार दहा साली साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली, त्यावेळेला आम्ही हा मशाल महोत्सव चालू केला होता. यंदाचं हे सोळावं वर्ष आहे, तरी भवानी देवीला स्थापना होऊन तीनशे सहासष्ट वर्ष झाली यावर्षी. तरी सर्व शिवभक्तांनी गडावर गडावर यावं. धन्यवाद.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, राजमाता कल्पनाराजे भोसले यांच्या आशीर्वादाने प्रतापगडवरती खूप मोठा नवरात्र उत्सव चालू असतो. लाखो हजारो भाविक येत असतात. पहिल्या माळेला घटस्थापना असते आणि घटस्थापनेनंतर रोजच्या रोज कार्यक्रम चालू असतात. देवीचे सत्तावीस नोकर सेवेकरी हे प्रतापगडवरती देवीचे कार्यक्रम करत असतात. पहिल्या माळेनंतर पंचमीला पालखी निघते, दुसऱ्या अष्टमीला पंचमीला पालखी, सप्तमीला मशाल उत्सव. लाखो हजारो भाविक असतात. त्याचं नेतृत्व चंद्रकांत उतेकर आप्पा आमचे करतात आणि प्रतापगडवरती पूर्ण मशाल उत्सव साजरा होतो. हजारो लोकांनी प्रतापगडला भेट देतात, लाखो लोक भेट देतात. दसऱ्या दिवशी पालखी मिरवणूक होते आणि शिलांगणाचं सोनं लुटलं की कार्यक्रम संपतो. श्रीमंत छत्रपती उदयनराजेंच्या आशीर्वादाने हे प्रतापगडवरती ते स्वतः यज्ञाला हजर असतात आणि यज्ञ केला जातो.
किल्ले प्रतापगडावर नवरात्र उत्सव नऊ दिवस विविध कार्यक्रमांनी साजरा केला जातो. महाराष्ट्रभरातून भाविक भवानी मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. नऊ दिवस कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मुख्यतः गडावर मशाल महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात असून शनिवारी मशाल महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर नऊ दिवस प्रतापगडावर नवरात्र उत्सवाचे विविध कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जात असून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी शिवभक्त येत आहेत. देवेंद्र दरेकर, रायगड.
राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना लाखो महिलांसाठी मोठा आधार ठरली आहे. आर्थिक मदतीमुळे अनेक बहिणींना मोठा दिलासा मिळाला. मात्र आता या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही अडचणी येत आहेत. अनेक लाभार्थ्यांना गेल्या चार महिन्यांपासून योजनेचा निधी मिळालेला नाहीये, त्यामुळे त्यांची चिंता वाढली आहे. यावर उपाय म्हणून राज्य सरकारने आता ई केवायसी करणे बंधनकारक केलेले आहे. ई केवायसी पूर्ण केल्याशिवाय आता योजनेचे पैसे खात्यात जमा होणार नाहीयेत, अशी माहिती राज्य सरकारने दिलेली आहे. दरम्यान अनेक लाडक्या बहिणींचे अर्ज योजनेच्या अटींमध्ये बसत नसल्याने रद्दही करण्यात आले आहेत. ई केवायसी करण्यासाठी लाभार्थ्यांची सध्या मोठी धावपळ सुरू आहे. मात्र यासाठी दिलेल्या पोर्टलवरती सतत तांत्रिक अडचणी येत आहेत. सर्व्हर डाऊन असणे किंवा वारंवार एरर दाखवणे यामुळे ई केवायसी पूर्ण करणे अवघड झाले आहे. दिवसरात्र प्रयत्न करूनही अनेकांना यामध्ये यश मिळत नाहीये. त्यामुळे लाभार्थ्यांमधील नाराजी आणि चिंता आणखीनच वाढलेली आहे. तातडीने या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी मागणी होत आहे. आदिवासी समाजाचे बलिदान आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात महत्त्वाचे होते, हे आपण विसरू शकत नाहीये. त्यांच्या वनहक्क प्रश्नांबद्दल मी संवेदनशील आहे, असे प्रतिपादन राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांनी केले आहे. ते पेण येथे चिरनेर जंगल सत्याग्रहातील आदिवासी हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या स्मृतिदिनी अंकुर ट्रस्ट आयोजित कार्यक्रमात बोलत होते. अंकुर ट्रस्टने एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आदिवासींच्या वनहक्कासाठी सुरू केलेल्या या चळवळीला आता सत्तावीस वर्षांनी अधिक बळ मिळत आहे. या ऐतिहासिक प्रसंगी एक हजारहून अधिक आदिवासी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅली काढली. या रॅलीने पेणकरांचे लक्ष वेधले.
स्वातंत्र्य प्राप्तीसाठी झालेल्या चिरनेर जंगल सत्याग्रहाचा आज स्मृती दिन. या स्मृती दिनमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव ला सर्वप्रथम अंकुर ट्रस्टने हुतात्मा नाग्या महादू कातकरीची माहिती पुढे आणली आणि तेव्हा या हुतात्म्याचं नाव स्तंभावर नव्हतं, या हुतात्म्याला सामाजिक मान्यता नव्हती, या हुतात्म्याला सरकार सुद्धा रेकग्निशन देत नव्हतं. त्यावेळेस पेणमधील कातकरी आदिवासींनी अंकुर ट्रस्टच्या माध्यमातून याची पहिली मिरवणूक काढली आणि स्तंभावर नाव यावं याच्यासाठी कातकऱ्यांच्या अस्मितेची चळवळ सुरू झाली. आज कातकऱ्यांच्या अस्मितेची चळवळ महाराष्ट्रात सगळीकडे पसरलेली आहे. हुतात्मा नाग्याचं नाव स्तंभावर गेलेलं आहे, हुतात्मा नाग्याचा पुतळाही उपस्थित झालेला आहे, हुतात्मा नाग्याच्या नावाने I T I ला पेणला नाव पण दिलेलं आहे, पण तरी कातकरी आदिवासींचे प्रश्न मात्र संपलेले नाही.
आणि कातकरीच्या अस्मितेच्या चळवळीने आज हे प्रश्नांना वाच्यता केलेली आहे. आमचा प्रश्न म्हणजे केवळ आदिवासींचा प्रश्न नाही. आपण बघितलं आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली आहे, सगळीकडे अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि वातावरण बदलाचा हा जो परिणाम आहे, हा परिणाम जर आपल्याला थांबवायचा असेल तर आदिवासींचं आदिवासीपण हे आपल्याला जपून ठेवावं लागेल. आणि आदिवासींचं आदिवासीपण जर जपून ठेवायचं असेल तर या होऊ घातलेली जी तिसरी मुंबई आहे की ज्याला आपण महामुंबई म्हणतो किंवा तिसरी मुंबई म्हणतो किंवा M M R D A म्हणतो, काय सिडको म्हणतो, ह्या अंतर्गत येणारे उरण, पेण, पनवेल तालुका जे आहेत आणि त्यातील असंख्य आदिवासी वाड्या ज्या आहेत, या आदिवासी वाड्यांचे सामूहिक वन हक्क ज्यांना मान्यता मिळालेली आहे, या सामूहिक वन हक्कांचा विकास होणं गरजेचं आहे. आणि आजच्या दिवसाला आम्ही विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि आमच्या राज्यसभेचे खासदार यांना विनंती केलेली आहे की पेण तालुक्यातील सामूहिक वन हक्क दाव्यांचे जे आराखडे आहेत की ज्याच्यामध्ये जंगल राखलं जाणार आहे, वन राखलं जाणार आहे, जमिनीचा विकास होणार आहे आणि ज्याच्यामुळे जलसंधारण होणार आहे, याच्यासाठीच्या सगळ्या सरकारी योजना एकत्र करून त्याला लिंक कराव्या. आणि ज्या दिवशी आदिवासीचं आदिवासीपण आम्ही जपू, जंगलाचं संवर्धन करणाऱ्या आदिवासीचं आदिवासीपण जपू आणि आदिवासीमुळे जंगल राहतं याचं आम्ही जेव्हा भान ठेवू, तीच खरी हुतात्मा नाग्या महादूला श्रद्धांजली असणार आहे.
नवी मुंबईतील सानपाडा पोलीस ठाण्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते दिमाखदार उद्घाटन झालेले आहे. अत्याधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज असलेली ही नव्याने उभारलेली इमारत पोलीस दलासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले आहे. सुमारे अठरा हजार चौरस फूट क्षेत्रफळात पसरलेले हे प्रशस्त पोलीस ठाणे नवी मुंबईतील पहिले सौर ऊर्जेवरती चालणारे पोलीस स्टेशन ठरले आहे. हे याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. यामुळे ऊर्जा बचतीसह पर्यावरणाचेही रक्षण होणार आहे. चार मजली या भव्य इमारतीत चाळीसहून अधिक खोल्या असून नागरिकांना अधिक चांगल्या सेवा देण्यासाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सीबीडी बेलापूर, पनवेल तालुका आणि वाशी पोलीस ठाण्यांना मिळालेल्या I S O नामांकनाबद्दल त्या त्या पोलीस ठाण्यातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा विशेष गौरव करण्यात आला.
आज नुकतंच आपले सानपाडा पोलीस स्टेशन जे आहे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत, त्याची नवीन इमारत महाराष्ट्र हाऊसिंग कॉर्पोरेशन यांनी ही इमारत तयार केलेली आहे आणि त्याचं उद्घाटन आत्ताच थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, गणेशजी नाईक साहेब, शिवेंद्रराजे भोसले साहेब, अनेक आमदार महोदय ह्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या सर्वांसमक्ष आज ह्या ठिकाणी सानपाडा पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे. आणि लोकांना ज्या गोष्टी गरजेच्या असतात, लोकांची बैठक व्यवस्था, स्टेशन हाऊसमध्ये ह्या सर्व गोष्टी त्यांना व्यवस्थित ट्रीट केल्या जावं, त्यांना उत्कृष्ट सेवा पुरवल्या जाव्यात, ह्या दृष्टिकोनातून सर्व सोयी ह्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. यासोबतच आम्ही दोन आमचे नवीन technology चे प्रकल्प सुरू केलेले आहेत. एक म्हणजे ई संवाद आणि दुसरं म्हणजे सायफाय युनिट्स. तर ई संवाद हा बेसिकली लोकांना बेनिफिशियल असा हा उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये आपण पोलीस स्टेशनचा जो इंटरफेस आहे, पोलीस स्टेशनला खूप लोकांना येण्याची आवश्यकता पडू नये या दृष्टिकोनातून व्ही सीवर सुद्धा ते त्यांचं स्टेटमेंट्स रेकॉर्ड करू शकतात, अशा स्वरूपाची ही ई संवाद ही technology ची संकल्पनासुद्धा या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.